नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार? अगदी कुठलाही व्हिडिओ अपलोड झाला तरी पहिली कमेंट असते की हप्ता कधी येणार. म्हणूनच या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत की पीएम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी खात्यात जमा होणार. मित्रांनो, आज सात जुलैपर्यंत अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, परंतु नऊ जुलै दोन हजार पंचवीस नंतर शासनाकडून तारीख जाहीर केली जाणार आहे आणि ती तेरा ते चौदा जुलैच्या दरम्यान असू शकते. तेरा ते चौदा जुलैला तारीख जाहीर झाल्यानंतर अठरा जुलैपर्यंत हप्ता वाटप सुरू होईल अशी शक्यता आहे. आता प्रश्न पडतो, उशीर का होतोय? तर सध्या पंतप्रधान परदेश दौऱ्यावर आहेत. ते परत आल्यानंतर या वितरणाचा कार्यक्रम आणि तारखा ठरवण्यात येणार आहेत. महत्त्वाचे लक्षात ठेवा, नऊ जुलैपूर्वी कोणतीही तारीख अधिकृत नाही, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. तेरा जुलै, चौदा जुलै किंवा अठरा जुलै या दरम्यानच हा हप्ता खात्यात जमा होईल अशी विश्वासार्ह अपडेट आली आहे आणि हे अपडेट आपल्याकडे विश्वसनीय स्रोतांमधून आले आहेत, त्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही. मित्रांनो, पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर त्याच आधारावर त्र्याण्णव लाखांहून अधिक लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता दिला जाईल. त्यासाठी दोन दिवस आधी संबंधित निधी वितरणाची परवानगी जी आर काढली जाते आणि मग हप्त्याचं वाटप होतं. काही शेतकऱ्यांच्या K Y C, Aadhaar link, voluntary surrender प्रक्रियेमुळे काही अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्याचा परिणाम पण थोडा उशीर होण्यामागे आहे. पण ज्या लाभार्थ्यांचे आर एफ टी साईन झाले आहेत, जेव जनरेट झाले आहेत, त्या सगळ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात निश्चितपणे जमा होतील. त्यासाठी तुम्ही एकदा स्वतःची पात्रता तपासा. तुमचा हप्ता येणार का नाही हे पाहण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तसेच या व्हिडिओच्या वरच्या सजेशन बॉक्समध्येही मी लिंक ठेवलेली आहे, एकदा नक्की तपासा. थोडक्यात सांगतो, तारीख नऊ जुलैनंतर निश्चित होईल. वाटप तेरा चौदा जुलै दरम्यान सुरू होण्याची शक्यता. अठरा जुलैपर्यंत खात्यात पैसे जमा होऊ शकतात. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढची एकही अपडेट तुम्ही चुकवणार नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी विश्वसनीय माहिती देणारा हा चॅनल आहे. आमच्यासोबत राहा. धन्यवाद.